परभणी शहरातील जिंतूर रोड येथे पालकमंत्री यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी माहिती दिली की सकाळी अकरा वाजता दिनांक एकोणतीस मे रोजी परभणी स्टेडियम येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत भव्य जाहीर सभाचे आयोजन केले आहे. या भव्य जाहीर सभेच्या कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहे. या सभेत हजारोंच्या संख्येने भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी उपस्थित राहण्याचे असे आवाहन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी पत्रकार परिषदेत केली. या पत्रकार परिषदेत भाजपाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, सुरेश भुमरे, सुनील देशमुख, माजी पदाधिकारी आदी उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. Maharashtra Samachar न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
अ, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पहिल्यांदा परभणी जिल्ह्यामध्ये येत आहे. अ, कृषी विद्यापीठामध्ये अ, त्यांचा कार्यक्रम आहे. तो झाल्यानंतर परभणी जिल्ह्यातील जिल्हावासियांच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या परिवाराच्या वतीने त्यांचा सत्कार सोहळा अ, हा परभणीतील स्टेडियममध्ये आयोजित केलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येत आहे.
आणि काय भूमिपूजन आणि काय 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 शेड्यूल आहे?
अ, शासकीय कार्यक्रम हा विद्यापीठामध्ये होणार आहे. आपलं शासकीय मेडिकल कॉलेजचं भूमिपूजन हे विद्यापीठातल्या कार्यक्रमामधून होणार आहे आणि त्यानंतर भाजपा परिवारचा कार्यक्रम हा स्टेडियममध्ये संपन्न होणार आहे.
सोबत कोण कोण असणार आहे?
अं, सध्या तरी कुठल्या नेते मंडळींचं कन्फर्मेशन आलेलं नाहीये, पण मुख्यमंत्री महोदय सोबत असणार आहे.